Karjat superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. राजकारणात तरुणांना संधी मिळावी म्हणजे बदल घडेल असं प्रत्येकालाच वाटतं. अनेक तरुण राजकारणात येतात सुद्धा, पण पक्षांतर्गत वातावरणात त्यांना संधी मिळत नाही आणि मग राजकारणाविषयी द्वेषभावना तयार होते. मात्र karjat नगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये एक तरुण चेहरा उतरलाय, ज्यानं कोणताच पक्ष नको असं म्हणत अपक्ष उमेदवार म्हणून निवडणुका लढवण्याचं ठरवलं. नितेश बाचल याने मतदारांसमोर कोणत्याही राजकारणाशिवाय जाण्याचं ठरवलं. तुमच्या गावातला एक तरुण गावाच्या विकासाचं ध्येय घेऊन उतरलाय असं म्हणत नितेश बाचल यानं उमेदवारी अर्ज दाखल केला. नितेश बाचल याला तरुणांनी पसंती दिली आणि पाठिंबासुद्धा दिला. प्रभाग क्रमांक 10 मधून ओबीसी प्रवर्गातून नितेश बाचल निवडणूक लढवणार असून विरोधी उमेदवारांपुढे त्याने त्याचा पेच उभा केलाय. गावातील प्रत्येक सामाजिक, सांस्कृतिक आणि क्रीडा कार्यांमध्ये नितेश बाचल याची भूमिका महत्त्वपूर्ण ठरली. त्यामुळेच मतदारांनी त्याला प्रचारादरम्यान पाठिंबा दिलाय. नितेश बाचल हा अपक्ष उमेदवार असून रिक्षा ही त्याची निशाणी तो मतदारांपर्यंत पोहोचवतोय. जोरदार प्रचार करत त्याच्यासोबत तरुण वर्ग मोठ्या संख्येनं सामील झालाय. नितेश बाचल याचा प्रभागात असणारा जनसंपर्क आणि त्याचं गावासाठी असणारं विजन हे अफाट आहे. गुंडग्यामधल्या डम्पिंग ग्राउंडचा प्रश्न मार्गी लावणं, गावात असणाऱ्या कॉन्व्हेंट स्कूलच्या फी वाढीवर नियंत्रण ठेवण्यासाठी सकारात्मक पाऊल उचलणं यासारखा वचननामा त्यानं मतदारांसमोर मांडलाय. नितेश बाचल सारख्या एका तरुण उमेदवाराच्या सहभागानं विरोधी पक्षांच्या मतांना मोठी खिंडार पडणार आहे. आता मतदार पाठिंबा देऊन नितेश बाचल याची रिक्षा किती सुसाट चालवतात याकडे सर्वांचं लक्ष आहे. एकीकडे अनेक जण कार्यकर्त्यांना जेवण आणि दारू पाजत पिढ्या बर्बाद करतात आणि दुसरीकडे नितेश बाचल हा फक्त निस्वार्थी सेवेमधून लोकांकडे मतदान मागतोय. निवडणुकांसाठी कोणताही फॅन्सी प्रचार नाही, पैसा नाही, अगदी झिरो बजेट इलेक्शन, फक्त आणि फक्त लोकशाहीच्या जोरावर. त्यामुळे ना पैसा ना दारू, फक्त जनतेच्या विश्वासावर निवडणूक लढवतोय घारू, अशी चर्चा प्रभाग क्रमांक 10 मध्ये रंगतेय. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.